नमस्कार.
आज दिनांक एक डिसेंबर पंचवीस. दादा, तुमचं नाव?
माझं नाव दत्ता शेषराव मोरे, राहणार फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
बर, आज तुम्ही हरभऱ्यावर पहिली फवारणी घेण्यासाठी आले आहात.
हा,
याच्या पहिले पण तुम्ही आपले औषध वापरले का?
आम्ही कपाशीसाठी वापरलेले होते औषध.
बर, कपाशीसाठी वापरले तर कसा रिझल्ट आला तुम्हाला?
रिझल्ट चांगला आलेला होता.
रिझल्ट चांगला आलेला आहे. बर, जसं आज तुम्ही आलेले आहात, आता किती दिवसाचा आहे तुमचा हरभरा?
चार बारा पंचवीस दिवस झाले.
तर दादा, आज तुम्ही आलेले आहात तर तुम्ही घेऊन चालले आहे अवतार.
हा.
अवतार हे इंजेक्शन घेऊन चालले आहेत जास्त फुटवे निघण्यासाठी आणि हिरवेपणा टिकून ठेवण्यासाठी. PRAGATI हिरवे. आता याच्यासोबत तुम्ही बायर कंपनीचं पंधरा ते वीस ग्रॅम फवारा.
हो.
त्यांना काय होईल, जे हरभरा मरत असेल किंवा कमजोर असेल तर तो चांगला होऊन जाईल.
हो.
आता दुसरी फवारणी घ्यायसाठी तुम्ही परत पस्तीस ते
हा.
ही फवारणी झाल्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी तुम्ही दुसरी फवारणी MAHABALWAN कम्फर्ट थर्टी फुलधारणा आणि फुल गळण होण्यासाठी.
हा. हा.
बर, कपाशीवर रिझल्ट कसा राहिला?
कपाशीवर तर एकदम चांगला रिझल्ट राहिलेला आहे.
किती दिवसात रिझल्ट दिसायला लागतो?
आम्हाला चौथ्या ते पाचव्या दिवशी रिझल्ट नक्की.
नक्की. पावसाला तर कपाशा गेल्याच आहे आपल्या इकडच्या.
हा, यावर्षी कपाशी पूर्णच लॉसमध्ये गेलेलं आहे, पण तरी बी आपला चार चार एकर मध्ये आमचा सत्तर क्विंटल कापूस निघलेला आहे आता.
चार एकर मध्ये सत्तर क्विंटल गहू.
हा,
बरं, आपल्या फवारण्या तुम्ही वापरल्या होत्या?
आम- तुमचे पूर्ण तीन फवारण्या वापरलेल्या आहेत.
तिन्ही फवारण्या वापरल्या तुम्हाला.
हो.
बरं, ज्यादा खर्च वाटतो का तुम्हाला याचा?
नाही, खर्च नाही वाटला जास्त.
जसा रिझल्ट येतो त्याप्रमाणे कसं वाटतंय?
हो, चांगला आहे, चांगला.
हं? चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.